नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणी, माझं नवीन चॅनल आहे, तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसा वाटला चॅनल हा. नवीन नवीन रेसिपी असतात पाहायला, तर नक्कीच पहा तुम्ही. आणि नवीन चॅनल आहे त्याच्यामुळं सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर आपण पाहूया आता काय नवीन दाखवते ते रेसिपी नवीन.
तर इथे आपण आले आहे किचनमध्ये आणि इथे मी आता मेथी घेतलेली आहे. मेथीची नुसती पानं घ्यायची. पहा, मेथीची एक जुडी होती माझ्याकडं, ती ती निसून घेतलेली आहे आणि नुसती पानं घ्यायची. मैत्रिणींना अशा प्रकारे तुम्ही कधीच केली नसणारी मेथी एकदा करून पहा अशा प्रकारे. खूप अप्रतिम लागते, खूप टेस्ट आहे आणि ही रेसिपी अगदी जबरदस्त लागते ना, तर विचारू नका तुम्ही, एकदा पाहिल्यावर कळेल आणि सर्वांनाच आवडेल घरामध्येच तुमच्याकडं. तर नक्कीच आता मी आता मेथीची धुवायला टाकलेली आहे ती आणि आता हे शेंगदाणे घेतलेले आहेत मूठभर आणि याला भाजून घेणार आहे. छान मंद आचेवर असे करपून तर द्यायचे नाही, पण असे भाजायचे छान खरपूस. अशाच पद्धतीने भाजायचं. आता माझ्याकडे ना मूठभर डाळा म्हणतात ना, डाळा होत्या, त्या पण घेतलेल्या आहे. त्या पण जरा त्या तर भाजलेल्याच असतात, पण थोडंसं आणखीन खरपूसपणा येण्यासाठी आपण दोन्ही संगच घेऊन भाजून घेऊया. आता हे माझं बरोबर झालेलंच आहे, तर मी याला काढून घेते दुसऱ्या भांड्यात. तर हे काढून घेतलेलं आहे मी बघा. आणि आता ह्याच कढईत आपण ती भाजी करणार आहे. भाजी पहिली मी ही वाटण वाटून घेते, नंतर दाखवते भाजीचं वाटण. म्हणजे हेच वाटण बिटण काय नाही त्याला लागत, हेच आधी भाजी चिरते. अशी बारीक चिरून घ्यायची भाजी. ती एक जुडा होता, ती भाजीचा बारीक चिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने चिरायचं. सगळी भाजी मी चिरून घेते, मग दाखवते पूर्ण झाल्यावर तुम्हाला.
अशा पद्धतीने मस्त चिरून घ्यायची. मैत्रिणी, ही भाजी आहे ना एवढी टेस्टी लागते ना, तिचा भाजीत मेथीमध्ये बरं का कडूपणा असतो थोडाफार, तर कडूपणा तर नाहीसच होणार, पण ही भाजी एवढी चविष्ट लागणार आहे ना, पौष्टिक भाजी बनवणार आहे पहा तुम्ही. पण वेगळी पद्धत कधीच खाली नसणार तुम्ही ही भाजी अशा पद्धतीने बनवणार आहे. तर पहा तुम्ही आता बऱ्यापैकी चिरून झालेली आहे आपली. आता ही मी भरून घेते. एखाद्या भांड्यामध्ये भरून घेते, जास्त नाही. डाळा आणि शेंगदाणे ह्याला पण बारीक वाटायचे, त्याच्यात थोडासा लसूण घालायचा आपल्याला वाटताना. हे पहा, 4 7 8 पाकळ्या मी लसणाचे टाकलेले आहेत. अशी फाईन पेस्ट करायची. आता इथे मी तीच कढई घेतलेली आहे. एक पळीभर तेल टाकते, छोटी पळी आहे, जास्त नाही, 2 स्पून असं जास्त. आता त्या कढईमध्ये मी ती मेथी चिरलेली आहे ना ती टाकणार आहे आणि तिला जरा छान अशी शिजवून घ्यायची आपल्याला. मस्त बारीक चिरलेली आहे एकदम, आणि अशी चिरवायची लागते त्या भाजीसाठी. आणि तिला मी छान अशी शिजवून घेणार आहे. सारखं हलवत राहायचं का की ती लगेच शिजते, का की चिरलेली आहे आपण म्हणून लगेच शिजते. त्याला बिलकुल का लोखंडाचं काही लावायचं नाही, स्टीलच्या ह्याच्यातच करायचं, स्टीलच्या ह्यानीच हलवायचं, नाही तुमची भाजी कडू होईल, हे लक्षात ठेवायचं. लोखंडाचं लावल्यामुळं भाजी लगेच कडू होते मेथी. आता ही छान अशी मी हलवून घेते. पहिली मीठ टाकते चवीनुसार, तेवढ्या भाजीला किती लागेल तेच टाकणार आहे. नंतर आपल्याला वेगळे मीठ टाकायचे अजून. तर बऱ्यापैकी ही मस्त अशी हलवून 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 शिजणार आहे भाजी. तर ही बऱ्यापैकी शिजलेलीच आहे जशी. पहा मस्त रंग ढलला नाही तिचा, हिरवीगार दिसती.
हे बघा, छान झालेली आहे भाजी, म्हणजे हिरवा पण रंग आणि छान पण दिसती, त्याच्यामुळे छान भाजी झालेली आहे. चांगली 5 मिनटं मी शिजवून घेतलेली आहे तिला. आता ही भाजी मी काढून ठेवणार आहे दुसरीकडं आणि याच कढईमध्ये त्याचं दुसरं प्रोसेस करणार आहे. का की सारखी भांडी आपल्याला भरवायला नको, सारखी भांडी घासायला नको, एका कढईमध्येच बरोबर सर्व काही मी प्रोसेस करणार आहे. दाणे ते शेंगदाणे भाजले, डाळ भाजली ह्याच कढईमध्ये, भाजी पण करून घेतली ह्याच कढईमध्ये. आता चांगलं 2 पळ्या तेल घालायचं आपल्याला, 2 पळ्या म्हणजे 4 चमचे स्पून तेल घातलेले आहे. आता इथे आपल्याला फोडणी घालायची. तर जिरं घालायचे त्याला, जिरं घातले 1 चमचाभर. तर मी सफेद तीळ पण घातलेले आहे इथे. जिरं आणि सफेद तीळ घालायचं. मग एक टमाटर घालायचं, टमाटर छान मात्र गळून द्यायचं, मस्त शिजलं पाहिजे टमाटर. अशा पद्धतीने हलवत राहायचं सारखं आणि मस्त टमाटर शिजवून घ्यायचं. आता याला जरासं हलवायचं आणि थोडा वेळ 2 मिनटं झाकण ठेवायचं याच्यावर, म्हणजे छान आपलं शिजून निघते टमाटर. तर 2 मिनटं झाकण ठेवते. 2 मिनटं झालेली आहे आपली, मी काढून घेते आता झाकणं आणि छान असं मिक्स करून घेते. याच्यात टाकलेलं आहे मी लाल तिखट 1 चमचाभर, धणे पावडर अर्धा चमचा आणि हळद पावडर अर्धा चमचा, हे सर्व टाकले आणि थोडासा चिमटीभर गरम मसाला पण टाकलेला आहे. इथे काश्मीरी लाल तिखट टाकले आहे थोडंसं आणि छान अशी ग्रेव्ही तयार होणी घ्यायची असं पद्धतीने करते. आता ते वाटून घेतलेलं होतं ना आपण डाळ आणि शेंगदाणे, ते घालायचं याच्यात आणि छान भाजून घ्यायचं याच्यात तेलात ह्या. हे बघा, असं मस्तपैकी भाजून घ्यायचं आपल्या तेलात. पाणी टाकायचं जरा, आपल्याला किती करायचे त्याच्यावर पाणी टाकायचं, किती क्वांटिटी आपल्या आहे आणि आपलं घट्ट पण राहिलं पाहिजे हे पण पाहायचं. आपल्याला घट्ट करायचं एकदम असं ग्रेव्हीसारखं करायचे म्हणून.
काजू, शेंगदाणे आणि डाळ घातल्यामुळं त्याला चव काही गुणांनी वाढणार आहे या भाजीला. आणि टमाटर पण घातलेले आहे, टमाटर पण गळून गेलेले आहे. आणि ही भाजी एवढी अप्रतिम लागणार आहे ना मैत्रिणींनो, वेगळी पद्धत आहे, कधीच केली नसणारी तुम्ही ही ट्रिक तुम्ही करून पहा. मेथीच्या भाजीची खूप पौष्टिक आणि खूप जीवनसत्व काहीतरी सांगून जाते आपल्याला का काहीतरी खाल्ले आपण असं पद्धतीची एवढी टेस्ट आहे तिला. हे बघा, मिक्स करायचे छान. झाकण ठेवते आता जरा 2 मिनटं. हे बघा, उकळी आलेली आहे छान. आता ती भाजी काढलेली आहे ना आपण मेथीची शिजवलेली, ती ह्याच्यात सोडायची. छान सगळं एकजीव करायचा, एकसंघ फिरवायचे. याला शाईन येत चाललेली आहे.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे. तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व 18 ते 19 गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत. गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
मसाले तर घ्याच, पण ही भाजी कशी झाली ती सांगा. मेथीची भाजी वेगळा प्रकार आहे.